श्री गणेशाय नम. चि.सौ.का.कावेरी कैलासवासी ज्ञानदेव निवृत्ती पाटील खरात यांची नात व सौ संगीता व श्री शिवाजी ज्ञानदेव पाटील खरात यांची कनिष्ठ कन्या, राहणार उंचखडक बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. चिरंजीव मंजित सौ उज्ज्वला व श्री गणपत माधव पाटील पावसे यांचे कनिष्ठ चिरंजीव, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून पस्तीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. साखरपुडा व हळदी समारंभ शनिवार दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता विवाहस्थळी होईल. विवाहस्थळ श्रीमंत लॉन्स व मंगल कार्यालय, परखतपूर रोड, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आपले नम्र श्री भाऊसाहेब निवृत्ती पाटील खरात, माजी संचालक, अगस्ती सहकारी साखर कारखाना अकोले, फर्म श्रीराम एजन्सी, अकोले.